म्हणतात की आम्ही चारशे जागा जिंकणार आहेत. आम्हाला गणितच कळेना त्यांचं. मी तुम्हाला फक्त एक क्षणभर फक्त तुम्हाला विचार करण्यासारखे मुद्दे देते. उत्तर प्रदेशात ऐंशी जागा आहेत, त्यांच्याकडे बासष्ट आहेत. मध्य प्रदेशात त्यांच्याकडे एकोणतीस सगळ्या टोटल आहेत, त्याच्यातल्या अठ्ठावीस आहेत. कर्नाटकामध्ये पंचवीस जागा आहेत त्यांच्याकडं, एकूण जागा तिथं अठ्ठावीस आहेत. गुजरातमध्ये सव्वीस आहेत, आता त्यांच्याकडे सव्वीसच्या सव्वीस आहेत. राजस्थानमध्ये पंचवीस जागा आहेत, त्यांच्याकडे चोवीस जागा आहेत. झारखंडमध्ये चौदा जागा होत्या टोटल, त्यातल्या अकरा जागा त्यांच्याकडे. आसाममध्ये अकरा पैकी नऊ त्यांच्याकडे. बिहारमध्ये चाळीस पैकी सतरा जागा त्यांच्याकडे. ओरिसामध्ये आठ जागा त्यांच्याकडे एकूण जागेच्या. मी दिल्लीमध्ये सात जागा आहेत त्यांच्याकडेच आहे, सातीच्या साती पण. उत्तराखंडमध्ये पाचीच्या पाची त्यांच्याकडे आणि बिहार हिमाचल प्रदेशमध्ये दोन जागा आहेत, त्या दोन्हीच्या दोन्ही दोन्ही जागा त्यांच्याकडे. मी त्याची बेरीज केली. मी आता बसल्या बसल्या बोटावर मोजत होते का किती जागा आहेत त्यांच्याकडे. हा सगळा हिशोब दोनशे बावीस जागापर्यंत जातो. टोटल हिशोब किती जातो? दोनशे बावीस. आता बघा, तामिळनाडूत भाजप शून्य, भोपळा. आंध्र प्रदेश शून्य, तेलंगणा चार जागा आहेत त्यांच्याकडे. केरळमध्ये वीस आहेत, शून्य जागा आहे भाजपकडे, एकही जागा भाजपकडे नाही. ओरिसामध्ये फक्त आठ आहेत एकवीस पैकी. महाराष्ट्रात तेवीस जागा आहेत अठ्ठेचाळीस पैकी. या तेवीस ज्या जिंकल्यात ना त्यांनी, त्या तेवीस जिंकल्यात त्या सुद्धा जागा शिवसेनेच्या मदतीने यांनी जिंकल्या. कारण तेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरेची जी सेना आहे ती कुणाबरोबर होती? मैत्री कुणाशी होती? त्यांच्याबरोबर होती, म्हणून तेवीस जागा त्यांनी जिंकल्या. म्हणजे बेडकासारखा जी फुगलाय ना महाराष्ट्रात भाजप, त्याला हे कारण आहे, सेना त्यांच्याबरोबर होती तेव्हा. आता सेना त्यांच्याबरोबर नाही. आणि जी सेना त्यांच्याबरोबर आहे, मी पुन्हा बोलणार नाही याच्यावर, जी सेना त्यांच्याबरोबर आहे त्यांच्या मतामध्ये काहीच नाही, फक्त पैसे फेका आणि तमाशे द्या, त्याच्या पलीकडे काय नाही, मतात ते काय नाही. मला सांगा इथं काय आहे ते एकनाथ शिंदेचं भावच्याचं पीठ, कशासाठी कोण मत देईन त्याला? काय आहे त्याचं? त्याला काय मिळत नाही इथं. तुम्हाला सांगा, पश्चिम बंगालमध्ये बेचाळीस जागा आहेत, फक्त अठरा जागा त्यांच्याकडे येतात, बाकीच्या सगळ्या ती बंगालची शेरणी ना ममता बॅनर्जी तिच्या ताब्यात आहेत त्या सगळ्या जागा. आणि आता ती अठरा बी ती येऊन देत नाही. हे डंके की चोट पे सांगायला मी तुमच्यासमोर.
पंजाबमध्ये एकूण तेरा जागा आहेत. तेरा पैकी फक्त दोन जागा यांच्या ताब्यात आहेत, दोन. बाकीच्या जागा काँग्रेस, आम आदमी आणि अकाली दल शिरोमणी ह्यांच्या ताब्यात आहेत. लडाख, काश्मीर ह्याच्यात सहा जागा आहेत, त्याच्यात तीन यांच्याकडे, तीन त्यांच्याकडे. मला तुम्हाला फक्त ही आकडेमोड ह्याच्यासाठी सांगायची होती की आता ह्याची बेरीज करा आणि बेरीज करून कशी काय चारशे जिंकणार आहेत, आम्हाला काही गणित सुटाना त्यांचं. म्हणजे खोटं बोल पण रिटून बोल, हे जे धोरण आहे भारतीय जनता पक्षाचं. आणि मी तुम्हाला अजून एक सांगते, आता या परिस्थितीमध्ये जे त्यांचे मित्र आहेत ते अडोतीस मित्र आहेत त्यांचे, म्हणजे ते जे म्हणतात का नाही हे भाजप आमचे, हे काँग्रेस, हे शरद पवार, त्याच्यानंतर हे शिवसेना आणि राज्यातले इतर समजा बंगालची ममता बॅनर्जी, अमुक तमुक, आट्टा पिट्टा करून आमच्यातले कसे फोडता येते आणि ईडीचा धाक दाखवून, दडपशाही करून, जेलची भीती दाखवून जेरबंद करायचं, बेजार करायचं, अडवणूक करायची, फसवणूक करायची. माझं असं म्हणणं आहे, मोदी साहेब दहा वर्ष तुम्ही जर चांगला कारभार केलाय, लोकांचं लईच कल्याण केलंय, लईच कल्याण केलंय, अहो हे आटापिटा कशासाठी करता? ते अजित पवार फोडायचा, ते एकनाथ शिंदे फोडायचा, ते पन्नास पन्नास खोके द्यायचे आणि त्याचे बोके तयार करायचे, हे तुम्ही कशासाठी करता? तुमचं जर इतकं काम चांगलं आहे तर लोकांनी तर आम्हाला गावात नाही येऊन द्यायला पाहिजे. लोकांनी म्हणायला पाहिजे निघा बाहेर गावाच्या. आता आता इतकं चांगलं तुम्ही माणसाच्या विरुद्ध कसं काय तुम्ही निवडणुका लढायला लागलात, हे त्यांनी सांगायला पाहिजे का नाही सांगायला पाहिजे? जर त्यांनी चांगलं काम केलं असेल तर मला असं वाटतं मला असं वाटतं की हे कुठतरी चुकायला लागलंय गणित त्यांचं. अडोतीस पक्ष बरोबर आहेत त्यांच्या, ते बी एकटे नाही. आणि असे दल आहेत काही काही की फक्त एकच खासदार आहे, अपना दल उत्तर प्रदेशमध्ये एकच खासदार आहे, अनुप्रिया पटेल. अनुप्रिया पटेल ती जनता दलाची होती, माझ्या पक्षाची जुन्या. आता आमचा पक्षच संपला म्हणून तो या राष्ट्रवादीत आले रे बाबा, विचाराचा आहे म्हणून, आमच्या विचाराचा आहे म्हणून. मी हजारदा भाऊला सांगत होते, भाऊ तुमचा घात होईल. मुंडे साहेबांचा फोटो इथं मी बघितला, तुमचा घात होईल, तिथं राहू नका लई दिवस. त्यांनी माझं ऐकलं नाही. त्यांनी जर माझं ऐकलं असतं तर हा माणूस दोनदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला असता. भाऊ तुमची पोरगी फक्त म्हणली जनतेच्या मनातली मुख्यमंत्री मीच. तिचा काय घाम काढलाय, तिचा काय काटा काढलाय आणि काट्याने काटा काढलाय बाबा हो. आता तरी भानावर या, आता तरी भानावर या. माझं असं म्हणणं आहे, जरी त्या दोघीपैकी एकीला तिकीट दिलं तरी ती त्या मोदीसाठी हात वर करणार आहे, लक्षात ठेवा.
त्याच्यामुळं पुन्हा मग तिथंच येऊ नका. आज प्रवेश केला, लोकसभेला निघल्या हुरळल्या मेंढ्या की लांडग्याच्या पाठीमागे, मग काय उपयोग आहे? मग ते पृथ्वीराजची निवडणूक लय लांब आहे अजून आठ महिने. आता लोकसभेचं रिंगण आहे. आता सध्या लोकसभा जिंकली तर पृथ्वीराज जिंकल, लक्षात ठेवा. नंतर तर ते लय उतरते डिंगडॉंग करीत. म्हणून पैलवान जर डोक्याने काम करायचं, पायाने नाही करायचं. डोक्याने काम ह्या निवडणुकीत तुम्हाला करावं लागेल. अडोतीस पक्षांची आघाडी आहे भारतीय जनता पक्षाची. रामाचं मंदिर ह्यांनी बांधलं. रामाचं मंदिर बांधलं चांगली गोष्ट आहे. राम आमचा पण आहे. आम्ही रामनवमीला धरतोच, आम्ही रामनवमी पाळणा हलवितो त्याचा बारा वाजता डिकोडा सुटवाना करतो आणि खातो. डीजे डॉल्बी आम्ही वाजवीत नाही. ए अरे दम नाही, ए अरे कुणाला भूक नाही लागली, जा बोल चल ठेवते का ए, उभं बरं इकडं तुझा तुझा काय त्याच्यात भूक लागली द्या एवढं चांगलं कोणी पुन्हा कोण येणार आहे तुम्हाला सांगायला? हे बस दाना दाना वाजवते मगापासून. माझी तुम्हाला एक सूचना आहे, विनंती आहे. रामाचं मंदिर बांधलं तरी लोक ऐकायला तयार नाहीत. तीनशे सत्तर हटविलं तरी लोक ऐकायला तयार. काय तीनशे सत्तर हटविलं नाही हटविलं, हटविलं काय न हटविलं काय, आम्हाला काय परिणाम झाला काय? आमची पोरं जाऊन काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणार आहेत काय आणि तिथं जाऊन राहणार आहेत? अरे इथं बिडाच्या बाहेर निघायला तयार नाही कुणी, आणि तिथं कवा कोण जाईल आणि जमिनी खरेदी करेल? तीनशे सत्तरचा काय फायदा दिसना. आता सर्जिकल स्ट्राईकची जादू संपली, ती मागली. आता काही शिल्लक नाही राहिलं म्हणून पाच जणांना भारतरत्न दिले. बघितलं का तुम्ही? पाच पाच
चार हजार. सोयाबीनला चार हजार भाव.
सांगते ना, पाच पाच जणांना भारतरत्न दिलाय. भारताच्या संविधानामध्ये अशी तरतूद आहे की एका वेळी एका वर्षात फक्त तीन जणांना भारतरत्न देता येतो. मोदी साहेब इतके उदार झाले, त्यांनी पाच जणांना दिलाय भारतरत्न. त्यातला स्वामीनाथन आहे. तुझा मुद्दा आहे ना, मी त्याच्यावर आता आले. स्वामीनाथन हा जागतिक कीर्तीचा अर्थतज्ञ, जागतिक कीर्तीचा बर का, भारतातला नाही, जग त्याचा सल्ला घेतो, तो अर्थतज्ञ म्हणून, शेती तज्ञ म्हणून. त्या स्वामीनाथनला दिलं. त्यांनी एक शिफारस केली ती. तो म्हणला शेतकऱ्याची दैन्य अवस्था जर संपवायची असेल, त्याचं काबाड कष्टाचं जर मूल्यमापन करायचं असेल तर उत्पादन खर्चावर आधारित हमी भाव, उत्पन्न जितकं ज्याला एक एकरला जर समजा सोयाबीनच्या पिकाला तीन हजार खर्च होत असेल तर त्याच्यात दोन हजार मिसळा नफा आणि दीडपट तुम्हाला भाव द्या. म्हणजे आता सोयाबीनचा चार हजार भाव आहे, तर किती द्या? सहा हजार द्या. ही शिफारस स्वामीनाथनला केली होती. आणि मी तुम्हाला आठवण करून देते, तुमची बुद्धी तुम्ही गहाण ठेवता, हा माझा राग आहे युवकांच्या वरती. मोदी साहेबाचा दोन हजार चौदाचा अजेंडा काढा. त्यांचं जे शब्द दिले त्यांनी, त्यात ते म्हणले होते सत्तेत आल्याबरोबर स्वामीनाथन आयोगाची अंमलबजावणी मी करीन. ती त्यांनी दहा साल उजडले तरी केली नाही. तेरा महिने भारताचा शेतकरी दोन हजार एकवीस साली दिल्लीच्या बॉर्डरला बसला, लाखोच्या संख्येनं बसला. भावांनो, सातशे शेतकरी मेले रस्त्यात. तिथं त्या आंदोलनामध्ये काम करत असताना थंडी, वारा, ऊन, पाऊस, सर्दी, पडस, खोकलं, सातशे शेतकरी, किती? सातशे शेतकरी मेले. आंदोलन मागं घेतले ते तीन कायदे जे होते, आंदोलन शेतकऱ्यांना मागं घ्यायला लावलं, म्हणजे आम्ही तुम्हाला देऊ. त्याची मुदत ह्या महिन्यात संपली. पेपरवारीत शब्द दिलता मोदी साहेबांनी तुम्हाला सगळ्यांना. ते काय फक्त पंजाबच्या शेतकऱ्यालाच मिळणार नव्हता हमी भाव केंद्राचा, तुम्हालाही मिळणार होता. तिथं मिळाला की ऑटोमॅटिक भारतातल्या शेतकऱ्याला सगळ्यांना. पण त्यांनी काय केलं, बारा महिने टोळपाट उभी केली आणि आता बघा काय हाल आहेत. मी सांगत नाही तुम्हाला, ग्रेनाइटचे बॉम्ब, अश्रुधुराचे बॉम्ब, पाण्याचे फवारे, पाठीवर छर्रे, गोळीबार, लाठीचार्ज, रस्त्याला खिळे ठोकलेत, आडव्या भिंती उभ्या केल्यात, दिल्लीकडे येऊ नका म्हणून. पण बहादर शेतकऱ्याला आपण सॅल्यूट केला पाहिजे. ते लढतायत, जीवाची बाजी लावली आहे त्यांनी. आपण तर काहीच करत नाहीत, लढतच नाहीत आपण, मुर्दाड झालोत आपण, मरगळ आली आपल्याला. ते लढतेत सीमेवर. सरकार जायबंदी झाले, लक्षात ठेवा, सरकार जायबंदी झाले. शेतकऱ्याच्या सोयाबीनची वाट लावली, शेतकऱ्याच्या कांद्याची वाट लावली, शेतकऱ्याच्या कापसाची वाट लावली, शेतकऱ्याच्या दुधाची वाट लावली. ह्यांचा दूध संघ यांच्या चुलत्याचा होता, शिवाजीराव पाटलाचा. महानंदाला यांचे टँकर जात होते काल. ए पोराय हो, तुम्ही वाचता का नाही मला माहित नाही. काल या राज्यातली सगळ्यात मोठी दूध डेअरी, तिची प्रॉपर्टी जर मोजायची असेल तर दहा हजार कोटीची स्थावर प्रॉपर्टी आहे. गुजरातला देऊन टाकली या नरेंद्रनं, हरामखोरानं दिली डेअरी तुमची, गेली शेतकऱ्याची संस्था. किती पाप करणार आहेस देवेंद्र आणि नरेंद्र तू, ह्याचा हिशोब कोणी विचारणार आहे का नाही? नुसतं साहेबाचे लेक म्हणून बघू नका.
तुमचा सत्यानाश किती झालाय आणि त्याला दुरुस्त करायचंय का नाही करायचंय हे ठरवा. आणि जर नसलंच करायचं तर आम्ही आरडून आरडून तुम्हाला सांगू निघून जाऊ, पण पुन्हा नका म्हणू कोणी आलतं का आम्हाला सांगायला. आता आले सांगायला, हे वाटोळं किती चाललंय याचं. स्वामीनाथनची एकही शिफारस मान्य नाही, पण भारतरत्न त्याला देता तुम्ही. ही बदमाशी आहे, मखलाशी आहे, चापलूशी आहे. चरण सिंगांना एक भारतरत्न दिला. चौधरी चरण सिंग शेतकऱ्याचा नेता होता, भारताचा पंतप्रधान होता बरं का. तुम्हाला नव्या पोरांना कदाचित माहित नसेल, भारताचा पंतप्रधान होता. मोरारजी देसाईच्या नंतर ते पंतप्रधान झाले सहा महिने. शेतकऱ्याचा नेता. त्यांचं एकच वाक्य सांगते, मी पुढे चलते. ते असं म्हणायचे, किसान की एक नजर, किसान म्हणजे शेतकरी, किसान की एक नजर हल पे, हल म्हणजे नांगर, किसान की एक नजर हल पे और दूसरी नजर संसद पे होना चाहिए. कशासाठी संसदेवर? कशासाठी? जिथं तुमच्या विरोधातले कायदे तयार होतात, म्हणून तुम्ही संसदेवर तुमची एक नजर ठेवली पाहिजे. तिथं कुणाला निवडून पाठवायचंय हे तुम्ही ठरवलं पाहिजे. चौधरी चरण सिंग असंही म्हणत होते की देश के प्राइम मिनिस्टर का रास्ता, नीट ऐका, देश के प्राइम मिनिस्टर का रास्ता किसानों के खेत और खलियान से गुजरता है. तुमच्या खळ्यातून आणि शेतातून पंतप्रधान पदाचा रस्ता जातो, कारण तुम्ही एकमेव असे आहेत शेतकरी, एक कोणाचे बांधील नाहीत तुम्ही, तुम्ही स्वतंत्र आहेत. अजून प्रत्येक मी कुणाची तरी पक्षाची आहे, हे कुणीतरी एका पक्षाचं आहे, कुणीतरी दुसऱ्या पक्षाचं असतंय. शेतकरी हा एकमेव असा आहे, तोच फक्त परिवर्तन करू शकतो. आणि ज्या ज्या वेळी देश संकटात आला त्या त्यावेळी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांनी पलटी मारली म्हणून देश वाचलाय. आता जर देश वाचवायचा असेल, या देशाचं संविधान वाचवायचं असेल, या देशाला वाचवायचं असेल, तर मला असं वाटतं शेतकऱ्यांनो तुम्ही आता भाकर पलटिली पाहिजे, फिरविली पाहिजे. अकबर बसला होता दरबारात, एक शेतकरी आला, म्हणला माझी भाकर करपती सारखी, काय करू? त्यांनी बिरबलाला विचारलं, तर बिरबल मला फिरवी फिरविली नसन तुझ्या बायकोनं, तिला फिरव म्हणावं त्या भाकरीला. ती भाकरी जर तुम्ही फिरविली नाही तर ती करपणारच. तुम्ही जर भाकरी उलटून, आपण पाच वर्षासाठी भाड्याने दिले यांना, मग ते काँग्रेस असू द्या, मग ते राष्ट्रवादी असू द्या, मग ते आणखीन आत्ताचे भाजपवाले असू द्या, नाही तर आणि कुणी तीस मार्क येऊ द्या, पाच वर्षासाठी आम्ही तुम्हाला घर भाड्याने दिले, तुम्ही नीट वागत नाहीत, घर खाली करा. हे सांगायची हिंमत आपल्याला ठेवावी लागेल, तर परिवर्तन घडून येईल असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून माझ्या शेतकरी भावांनो, माझ्या तरुण भावांनो, आता म्हणते शरद पवारनं काय केलं, शेवटचा मुद्दा घेते मी, फार तुमचा वेळ घेत नाही. नरसिंहरावला बी दिले, आडवाणीला बी दिले भारतरत्न, त्याच्याकडचा विषय मी थोडा बाजूला ठेवते. दिलंय त्यांनी, त्यांनी काय लई परिणाम होणार नाही. नरसिंहरावला दिलं आणि आडवाणीला दिलं आणि कुणाला दिलं तर काय परिणाम होणार नाही. आडवाणी काय आमच्या चुलीला लाकडं घालतो काय? त्याला दिलं तर जाऊन दे तिकडं माती, काय करायचं आपल्याला त्या भारतरत्न? कशाचा कशाचा भारतरत्न आहे तो? बॅरिस्टर जिनाच्या कबरीवर जाऊन माथा टेकून आला पाकिस्तानात, तेव्हा आमचं कसं काय? ज्या देशाची फाळणी झाली आहे, आमची माणसं मेली आहेत, तिथं जाऊन हाच आडवाणी पाया पडला, जाऊन तिथं चादर चढवून आला, म्हणून त्याचं अध्यक्षपद काढून घेतलंय याच भारतीय जनता पक्षानं. तेव्हा कच्चा आमचा आहे, आमचा त्याचा काही संबंध नाही. बनिया मारवाडी, आमचा त्याचा काही संबंध नाही. मी सांगते काय दिलं असं म्हणते, काँग्रेसनं काय केलं? अरे बापरे, काय भयंकर आहे. अहो तुम्ही बाळूत्यात बी नव्हतात, बाळूत्यात. मोदी साहेब तुमचा जन्म बी नव्हता त्यावेळेस राजकारणात. तुम्ही कुठं बोंबलत हिंडत होता साऱ्या देशामध्ये आणि जगामध्ये. त्यावेळेस काँग्रेसनं इस्रो काढलंय आणि ते सॅटेलाइटवर सोडलंय, लक्षात ठेवा जरा. म्हणून तुम्हाला लाईट आली आहे, म्हणून तुम्हाला सगळं भूगर्भातलं कळतंय, म्हणून बोरवेलनं पाणी मारतात तुम्ही. काहीच केलं नाही. लाईट गावात होती का? माझ्या लहानपणी चिमणी असायची, चिमणी नाकात डेपशे रात्रभर काळे झार, सकाळी नाकातलं काढू काढू मी बेजार व्हायची. त्याची काजळी नाकात शिरायची आमची आई म्हणायची अभ्यास करीत बस म्हणून. मी ती चिमणी पुढं, अरे चिमणी होती हो, टिम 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 टिम, पंती होती पंती. गोड्या तेलाचा दिवा आरटीचा घ्यायची माझी आई, आणि त्या आरटीचा दिवा झोपूच तर आम्ही झोपलो की आई ते बंद करून टाकायची, कुणी खूप झोपायचं. भीती वाटायची रात्रीचा काळोख, गाव तर सात वाजता तर गाव सुनशान झोपत होतं. आताच्या सारखे बाहेर फिरत होते का लोक? आता तर रात्र कळना दिवस कळना लोकायला, सरे रस्ते वाहते. हे काय रस्ते तुम्ही केलेत काय? हे सगळे आम्ही केलेत, तुमच्या हातात दिले ते सांभाळायला आम्ही केलेत. तुम्हाला राखोळी ठेवलं होतं, तुमच्या हातात दिलं ते तुम्हाला दहा वर्ष सांभाळता आलं नाही. म्हणून मोदी तुम्हाला अधिकार नाही आता तिसऱ्यांदा निवडून येण्याचा. हे सांगायची ताकद आपण निर्माण केली तर या सभेला काही अर्थ आहे असं मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं. शरद पवारनं काही नाही केलं आणि मग त्यांना पद्मभूषण कसं काय दिलाय? मोदी साहेबांनीच दिलाय. त्यांनी काय केलं नाही, न करणाऱ्याला कोणी देतं का? पद्मभूषणनी सन्मान तुम्ही शरद पवारांचा केला का नाही? मग पद्मभूषण देता आणि पुन्हा म्हणता शरद पवारनं धरणं कोणी बांधली, शाळा कोणी निर्माण केल्या, वाडी वस्ती तांड्यापर्यंतचे रस्ते कोणी नेले, काय केलं नाही शरद पवारनी? महिलाला आरक्षण कोणी दिलं, महिलाचा आयोग कोणी नेमला? ए बाकीचं जाऊन द्या, देशात व्ही पी सिंगांना सत्तावीस टक्के आरक्षण तुम्हाला आम्हाला दिलं ओबीसीला या देशामध्ये. महाराष्ट्रात मुख्यमंत्री शरद पवार होते, लक्षात ठेवा. शरद पवार असताना महाराष्ट्रात लागू करायचं का नाही हा त्या राज्याचा निर्णय असतो. लागूच करावा असं बंधन घालता येत नाही केंद्राला. देशातलं पहिलं राज्य मंडल आयोगाची अंमलबजावणी करणार होतं बिहार, कारण तिथं लालू प्रसाद मुख्यमंत्री होता त्या पक्षाचा, म्हणून त्यांनी केलं. पण लागलं त्याच्या दुसऱ्या दिवशी अध्यादेश काढून या ओबीसीच्या जीवनामध्ये क्रांतिकारी परिवर्तन आणून मंडल आयोगाची अंमलबजावणी महाराष्ट्रात जर कुणी केली असेल तर ती शरद पवार नावाच्या माणसाने केली. आणि म्हणून तुमचा सुमंत भांगे कलेक्टर आहे, ध्यानात ठेवा, सारणीचा तुमचा सोयरा असेल म्हणून सांगितलं.
सचिव, प्रधान सचिव,
आता सचिव आहेत ते महाराष्ट्राचे.
सामाजिक न्याय.
तुमचे सतरा ते अठरा I S आहेत आता महाराष्ट्राच्या सरकारमध्ये. अठरा. ह्याच्या आधी काय शिकत नव्हते काय? ह्याच्या आधी काय मिळत नव्हते काय? त्याचा परिणाम राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडेही लागू झाला. आता मराठा समाजाचे पोरं बी म्हणतात, काय केलं शरद पवारनं, काय केलं शरद पवारनं. आणि आपण बी म्हणत दुहेरी झोडपा त्यालाच, ज्यानं केलं त्याचं मान्य नाही करायचं, ज्यानं नाही केलं त्याने बी झोडपायचं. आता काय पंचायत आहे बाबा ही, असं कसं म्हण? विचार करा जरा, भानावर या. उद्याच्या राजकारणात तुम्हाला भानावर यावं लागेल. तुम्ही जर भानावर आला नाही तर मला असं वाटतं इतिहास पुन्हा तुम्हाला. आणि हे बघा, दोन हजार चोवीस ची शेवटची निवडणूक आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला मताला जायची गरज नाही रे पोरावर पडायची, अजिबात नाही. काळजी करू नका. हुका तुम्ही आणि हुकल्यावर पुन्हा ऊर बडवून घ्या बदा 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 की आता हे काय झालं बाबा, पुन्हा काही करता यायचं नाही मला, काही करता येणार नाही. पण ही चोवीसची निवडणूक ही मैलाचा दगड आहे. गावाला चालल्यावर जसं आपण म्हणतो का नाही, गांजपूर दोन किलोमीटर, धारूर तीन किलोमीटर, तो मैलाचा दगड. तशी ही चोवीसची निवडणूक तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी मैलाचा दगड आहे. आणि म्हणून भावांनो, तुम्हाला विचार करावा लागेल, लोकसभेला तुम्हाला या जिल्ह्याचा खासदार हा राष्ट्रवादी काँग्रेसचा निवडून द्यावा लागेल. अशा प्रकारचं मी आव्हान आपल्याला करते. अनेक खूप कामं केले. फळबाग योजना कुणाची रे मला सांगा बरं? फळबाग योजना कुणी आणली? शरद पवारनं आणली. हे बघा, महाराष्ट्र सरकारचं पहिलं शेतकऱ्याचं कर्ज कुणी माफ केलंय? बंडींचं. शरद पवारनं एकशे सत्तेचाळीस कोटी.